माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नाशिकवरून पंढरपूरला देवदर्शनासाठी निघालेल्या पिकअपला समोरून येणाऱ्या दुसऱ्या पिकअपने धडक दिली. या अपघातामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला तर सोळा जण जखमी झाले. टेंभुर्णी रस्त्यावर ही घटना घडली असून निलाबाई पांडुरंग चकोर वर्ष पंचावन्न असे अपघातातील मृत महिलेचे नाव असून नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात होते. त्यांच्या पिकअप गाडीला समोर येत असलेल्या दुचाकी तसेच त्यासमोर असलेल्या पिकअप गाडीने समोरासमोर धडक दिली. त्यांना करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले असून यातील चार ते पाच जणांना पुढील उपचारासाठी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सरकारी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहेत. वांगे तालुका करमाळा भागातील एक पिकअप अहिल्यानगरच्या दिशेने जात होती तर सदरचे वारकरी विठ्ठलच्या दर्शनासाठी पंढरपूर निघाले असताना या अपघातात सतीश रामदास हळदे, सुमन हळदे, मंदा हळदे, जिजाबाई हळदे, रंगाबाई हळदे, लक्ष्मीबाई गोविंद हळदे, सजूबाई हळदे, सिंधुबाई गोसावी वर्ष पंचावन्न, सागर गुजरात हळदे, रावसाहेब हळदे, निर्मला हळदे, चंद्रभागा कातवाडे, कमलदास हळवे, ऋषिकेश कातकाडे, बाबुराव बागले, रत्नाबाई आखळे सर्वजण राहणार निफाड नाशिक हे जखमी झाले असून माहिती मिळता तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी दाखल घेऊन जखमींना रुग्णालयामध्ये हलवण्याचे काम केले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.